आणि मग एकनाथ शिंदे यांच्याजवळ काय उरणार आणि मग त्यांचं राजकीय भविष्य काय असणार? मित्र हो, उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकनाथ शिंदे यांनी फोडली. भाजपचं ऐकून काही दिवस भाजपच्या सोबत एकनाथ शिंदे यांचे दिवस चांगले गेले, पण नंतर हे दिवस फिरले. एकनाथ शिंदे यांचा काटा काढण्यासाठी भाजपा मैदानात उतरला. सगळ्या बाजूनी एकनाथ शिंदे यांची कोंडी केल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या गटातील काही आमदार फुटून उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली भाजपात सामील होणार या चर्चा तर आधीच सुरू झालेल्या होत्या. आता मात्र शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनाच्या अग्रलेखानं राज्यभरामध्ये एक प्रचंड अशी मोठी खळबळ उडवून दिली आहे. एकनाथ शिंदे भाजपाला नकोसे वाटत आहेत. शिंदे यांनी शिवसेना फोडताना जी तलवार वापरली त्याच तलवारीनं आता त्यांचाच घात होत आहे असा हल्लाबोल या अग्रलेखामध्ये करण्यात आला आहे. एकनाथ शिंदे शिवसेनेचे पस्तीस आमदार भाजपामध्ये जाणार असल्याचा दावा देखील केला गेला आहे. शिंदे यांनी जे पेरलं ते उगवलं आहे. भाजपाला शिंदे नकोसे झालेले आहेत. शिंदे यांना त्यांची जागा दाखवण्याचा लोटस कार्यक्रम सुरू सुद्धा झालेला आहे. रवींद्र चव्हाण यांनी मोठी रक्कम देऊन आमची माणसं फोडली या तक्रारीवर अमित शहांना हसू आवरलं नाही. जे शिंदे स्वतःच फुटले त्यांनी माणसं फोडण्यावर चिंता व्यक्त करावी हा मोठा विनोद आहे. महाराष्ट्रात सत्ता पक्षातील नाराजी नाट्य सुरूच राहील. या नाराजी नाट्याचा तिसरा अंक आता सुरू झालेला आहे आणि हा अंक संपविणारी घंटा वाजत आहे. नाराज शिंदे यांना भाजपा कवडीची किंमत द्यायला तयार नाही. नाराजीचे महानाट्य कोसळून पडणार हे नक्की आहे असं सामनाच्या या अग्रलेखात म्हटलंय. एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबरचे चाळीस आमदार फुटले तेव्हा शिंदे हे अगदी मजबूत महान नेते असल्याचा देखावा भाजपनं तयार केला. शिंदे यांच्या हाती धनुष्यबाण आणि शिवसेनाही सोपवली, त्यामुळं आपणच शिवसेना प्रमुख अशा तोऱ्यात शिंदे वावरले. आता भाजपाने त्यांचं खरं रूप दाखवायला सुरुवात केल्यावर या सगळ्यांची दानादान उडाली आहे. शिंदे यांचे महाराष्ट्रात मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी जमत नाही, अजित पवाराबरोबर त्यांचा वाद आहे, त्यात गणेश नाईक आणि रवींद्र चव्हाण या दोघांनी शिंदे गटाला त्यांच्या अवकातीवर आणलंय. ठाण्यात संजय केळकरासारखे भाजपाचे जुने जाणते नेते शिंदे यांना हिंग लावून विचारायला आता तयार नाहीत. भाजपाने आता स्वबळाचा नारा दिला आणि जिथं शिंदे यांचे आमदार निवडून आले तिथं इतर पक्षातील पण ताकदीची माणसं आपल्या पक्षात घेतली. म्हणजे पुढील विधानसभेला भाजप शिंदे शिवाय निवडणुका लढणार हे तर नक्की.
भाजपानं एक हा पक्ष निर्माण केला आणि त्याला संपवण्याची तयारी आता भाजपानं सुरू केली. शिंदे गटातले किमान पस्तीस आमदार भाजपामध्ये प्रवेश करतील हे स्पष्ट झालेलं आहे, असा दावा सुद्धा सामनाच्या अग्रलेखामध्ये केलेला आहे. बघा, तसं जर पाहिलं तर शिंदे गटाच्या फुटीची चर्चा आधीच सुरू झालेली आहे. उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली वीस आमदार फुटतील असं म्हटलं जात होतं, पण आता हा आकडा वाढला आहे. अलीकडच्या काळातील एकनाथ शिंदे यांची देहबोली जर पाहिली तर ते प्रचंड अस्वस्थ आहेत. सहन होत नाही आणि सांगताही येत नाही अशी त्यांची अवस्था असल्याचं त्यांच्या एकंदर देहबोलीवरून तर दिसतच आहे. तब्बल पस्तीस आमदार एकनाथ शिंदे यांना सोडून भाजपात प्रवेश करतील आणि मग एकनाथ शिंदे यांच्याजवळ काय उरणार आणि मग त्यांचं राजकीय भविष्य काय असणार? अर्थातच असे प्रश्न आपोआपच उपस्थित झालेले आहेत. पस्तीसचा आकडा आल्यामुळं आता मात्र राज्यामध्ये अधिकच खळबळ उडाली. आता बघा, हा स्फोट कधी घडतोय याची आता प्रतीक्षा आहे. हे घडणार. भाजपा एकनाथ शिंदे यांना संपवण्याच्या तयारीसाठी आता मैदानात उतरलेलं आहे. हे काही झाकून राहिलं नाही, लपून राहिलं नाही. फक्त आता ती घटना प्रत्यक्षात कधी उतरते हे पाहावं लागेल. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.